जातीचा दाखला, जातीचा दाखला.
या सरकारचं
हर हर महादेव, हर हर महादेव. दाखला
असं कसं देत नाही?
एक रुपयाचा कढीपत्ता.
अरे राम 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 राम. ओ my
एक रुपयाचा कढीपत्ता.
सरकार झालं.
एक रुपयाचा कढीपत्ता.
मी गणेश पांडुरंग इंगळे. आजचं जे आंदोलन आहे आमचं, आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र मिळावे याकरता आमचं हे आंदोलन सुरू आहे. आणि आज रोजी 2/1/2024 पासून आमचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे, पण शासन आणि प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे आज उपोषणाचा आमचा 10वा दिवस आहे. त्याकरिता आम्ही शासन आणि प्रशासनाचा दशक्रियेचा कार्यक्रम आज रोजी त्यांच्याच दारापुढे हा आयोजित केलेला आहे. आज रोजी आजपर्यंत केलेल्या आंदोलनाला आम्हाला जर आज प्रशासनाने दखल नाही घेतली तर यापुढील आंदोलन आम्ही यापेक्षाही तीव्र करू आणि जे आंदोलन करणार याची माहिती आम्ही तुम्हाला सांगू.